Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपुरात अवैध सुपारी व सुगंधी तंबाखू मावा तयार करणाऱ्यावर पंढरपूरचे सिंघम डीवायएसपी प्रशांत डगळे यांनी केली कारवाई. पंढरपूर तालुका व शहरात 24 तासाच्या आत दुसरी कारवाई, चार जणांना घेतले ताब्यात. एक चारचाकी लाल रंगाची कार, सुपारी, सुगंधी तंबाखू पोती, इतर साहित्य जप्त. अवैध धंदे करणाऱ्यांनी डीएसपी प्रशांत डगले यांची घेतली धास्ती. पंढरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे IPS आहेत. त्यांनी सुरुवातीला पंढरपूरचा पदभार घेतल्यानंतर कारवाई संथ गतीने सुरू केल्या होत्या. त्यामुळे पंढरपूर शहर व तालुक्यात हातभट्टी, दारू, जुगार अड्डे, मटका, वाळू असे अवैध धंदे करणाऱ्या व्यावसायिकांनी उपविभागीय पोलीस अधिकारी डगळे यांचा कारवाई अंदाज घेऊन अवैध व्यवसाय सुरू ठेवला होता. परंतु सांगोला तालुक्यातील सर्वात मोठी कारवाई डीवायएसपी डगले यांनी केल्याने त्या कारवाईची संपूर्ण जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झाली. त्यानंतर डीवायएसपी ढवळे यांनी पंढरपूर तालुक्यात व शहरात अवैध धंदे करणाऱ्यांवर महिन्याभरात 4 ते 5 मोठमोठ्या कारवाया केल्यामुळे डीवायएसपी प्रशांत डगळे यांची आता तालुक्यात व शहरात एक डॅशिंग व सिंघम डीवायएसपी अधिकारी म्हणून ओळख निर्माण झाली आहे. पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली ते रात्री 8:30 ते 9च्या दरम्यान राजमुद्रा रिसॉर्ट या ठिकाणी देह व्यापार करणाऱ्या चार महिला व स्वतः हॉटेल ढाबा चालक मालक व इतर चार जण असे एकूण 9 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. ही मोठी कारवाई करून अवघे 24 तास होतात तोपर्यंत पंढरपूर शहरातील अनिल नगर भागात स्वच्छालयाच्या समोरील बोळामधील रस्त्यावर असणाऱ्या पत्राखोलीमध्ये सुगंधी सुपारी तंबाखू होती. अवैधरित्या बाळगून तंबाखू, सुपारी व इतर साहित्य वापरून मावा तयार करताना येथील सूरज मिलिंद राजपूत व इतर तीन जणांना तंबाखू मावा तयार करताना पकडण्यात आले असून यामध्ये लाल रंगाची एक कार, चार चाकी लाल रंगाची एक कार MH 14 KS 8158 जप्त केली असून त्यामध्ये सुपारी, तंबाखू, पांढरे पोत्यात असणारे साहित्य जप्त करण्यात आले आहे. तसेच तालुक्यात व शहरात असेच काही अवैध धंदे सुरू असतील तर डीवायएसपी कार्यालयाकडे नागरिकांनी माहिती द्यावी. आपले नाव गुप्त ठेवले जाईल. सदर घटनेसंदर्भात पुढील कारवाई करण्याचे काम सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.
मावावर धाड पडलेली आहे.
नेमकं काय काय सापडलं, किती प्रमाणात माल सापडलेला आहे?
आज 8 डिसेंबर 2025 रोजी सकाळी आम्हाला अशी गोपनीय माहिती मिळाली की या अनिल नगरमध्ये सार्वजनिक शौचालयच्या समोर एक पत्राशेड आहे. हा जो रस्ता आहे हा कॉटेज हॉस्पिटलकडे जाणारा रस्ता आहे आणि ह्या पत्राशेडमध्ये अवैध काही सामग्री एकत्रित करून काही इल्लिगल ॲक्टिव्हिटीज करण्यात येत आहे अशी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्याच्याच अन्वये आम्ही आमच्या SDP ऑफिसची टीम येथे रवाना केली आणि पंचासमक्ष इथे पाहणी केल्या असता असे आढळून आले की या ठिकाणी सुगंधित तंबाखू व सुपारी व त्याचबरोबर चुना यांचं मिश्रण करून एक असा पदार्थ बनवला जात होता. हा जो पदार्थ आहे हा नक्कीच हानिकारक आहे आणि त्याबद्दल आता कारवाई सुरू आहे. त्याचबरोबर या पत्राशेडच्या समोर या रस्त्यावरती एक पार्क केलेली रेड कलरची कार, त्याच्यामध्ये दोन गोणी जे सुपारी, तंबाखू, सुगंधित तंबाखू त्यांचं मिश्रण केलेले काही बॅग्स आम्हाला आढळल्या. तर एकूण 3 गोण्या व त्याचबरोबर काही माल आमच्याकडे येथे या कारवाईमध्ये आम्हाला मिळून आला आहे.
मागील अनेक दिवस झाले, अनेक कारवाई होतात, परंतु मावा काय बंद होत नाही. ग्राउंडला हा चोरून तरी चालूच आहे. नेमकं त्याबद्दल काय
जसं तुम्ही सांगितलं, पोलीस प्रशासन कारवाई करत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी गोपनीय माहितीच्या आधारावरती आम्ही धाड टाकून जे काही आरोपी आहेत त्यांना निष्पन्न केलेलं आहे आणि नुसती त्या ठिकाणी जे आरोपी आढळून आले त्यांना वगळता इतर त्यांचे बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस यांनाही आपण सापडण्याचा प्रयत्न करत आहोत की हा जो माल आहे तो कुठून आला आहे आणि तो कुठे जात होता याचाही आपण शहानिशा करून त्याच्यावरती कारवाई करत आहोत. आम्हाला यश आलेलं आहे चांगल्या पद्धतीने, परंतु अजून आमची कारवाई चालू आहे. आजचं एक उदाहरण त्याच्याच प्रगतीपथावर आहे. आज जसं ह्या कारवाईमध्ये आपल्याला 5 अक्युज्ड आम्ही नॅब केले आहेत व त्याचबरोबर एक सूरज राजपूत म्हणून व्यक्ती आहे, त्याचे पत्राशेड आहे, तोच या गाडीचा ह्या जे काही बॅग्स आहेत त्याचा ओनर आहे हे समजून येत आहे. त्यामुळे असे 5 सध्या आमच्याकडे अक्युज्ड आहेत. त्याचबरोबर काही जे आता जसं मी सांगितलं बॅकवर्ड लिंकेज ते आम्ही शोधून या बाकीच्या आरोपींनाही सुद्धा आम्ही सामील करणार आहोत या गुन्ह्यामध्ये.
शहरात अनेक ठिकाणी आणि तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी असे अवैध गुटखा असतील आणि धंदे असतील तर त्याच्यावर ते आपण गुप्त माहिती मिळाल्यानंतर कारवाई करता, परंतु आपला एक तपासाचा भाग म्हणून आपण अनेक कारवाई करत आलात आणि यापुढे काय?
नक्कीच जेव्हा आपण धाड टाकतो तेव्हा जे काही समोर आपल्या दिसते किंवा जे लोक आरोपी समोर येतात त्यांच्यावरती आपण FIRमध्ये कारवाई करतो. तपासादरम्यान अजून काही जसं मी सांगितलं फॉरवर्ड अँड बॅकवर्ड लिंकेजेस यांचा आधार घेऊन आपण इतर कोण आरोपी याच्यामध्ये सामील आहेत का यांचा तपास करत असतो. अनेक आपण कारवाया केल्या, आम्ही वाळूच्या कारवाया केल्या. काल संध्याकाळीच आपण नारायण चिंचोली या ठिकाणी इलिगल इमॉरल ट्रॅफिकिंग याच्या अंतर्गत पीठाची कारवाई केली आहे. त्यामध्ये आपण 5 आरोपी निष्पन्न केले आहेत. त्यांचंही फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज शोधून तपासादरम्यान इतर कोणी व्यक्ती त्यात सामील आहेत का याचाही तपास आम्ही करणार आहोत. नक्कीच आमचे अधिकारी किंवा इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आहेत हे चांगल्या पद्धतीने जे आरोपी शोधण्याच्या मागे आहेत आणि जो काही गुन्हा होतोय किंवा अवैध धंदे जे चालू आहेत त्याच्या मुळासकट त्याला उपटून कसा आम्ही बाहेर काढू याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
तंबाखू आणि सुपारी हे मिश्रित जे आहे ते आता हे किती किमतीचं म्हणजे आपण
अजून तर आता जसं की प्राथमिक आम्ही धाड कारवाई केलेली आहे.
Subscribe now And press the bell icon.
आता food drugs Authority येऊन त्याच्यावरती एक त्याचा अहवाल देईल.
Never miss an update.